नमस्कार, सुप्रभात. महत्वाची बातमी पाहूया. अकोट शहरात गेल्या 3 दिवसांपूर्वी म्हणजेच नोव्हेंबर 2024 मध्ये प्रचंड गाजावाजा करीत 25 ते 3 वाळू साठे सील करण्याची कारवाई अकोट महसूल विभागातील मंडळ अधिकारी भारती यांच्या नेतृत्वात करण्यात आली होती. मात्र 3 महिने झाले तरी या साठ्यांवर, साठेबाजांवर कारवाई करण्यात आली नाही आहे. अद्यापही कोणी समजू शकले नाहीये. अकोट शहरातील हीवरखेड रोड, दर्यापूर रोड व अकोला रोड या भागातील काही अवैध वाळू थप्पे सील करण्याची कारवाई करून त्याचा अहवाल अकोटचे तहसीलदार डॉक्टर सुनील चव्हाण यांना मंडळ अधिकारी यांनी सादर केल्याचे सांगण्यात आले होते, अशी माहिती इथून मिळते आहे. अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करून महसूल विभागाची कुठलीही परवानगी न घेता केलेल्या या साठ्यांवर कारवाई करण्यात येईल, असे त्यावेळी मंडळ अधिकारी भारती यांनी काही स्थानिक वृत्तपत्र प्रतिनिधींना सांगितले होते. परंतु अद्यापही 3 महिन्यांनी या प्रकरणात नेमकी कुठलीही ठोस कारवाई करण्यात आली हे मात्र गुलदस्त्यातच असल्याचे दिसते. अकोट महसूल विभागात सुरू असलेल्या सावड्या गोंधळात हाही गोंधळ दबला की दाबण्यात आला असं समजण्यास काही मार्ग नाही आहे. महत्वाची बातमी अकोट येथून आहे. सील केलेल्या साठ्यांमधील वाळू कारवाई केल्यानंतर 15 दिवसात येथून हटवण्यात आली होती आणि त्यावर कडक कारवाई आजही त्यातील काही ठिकाणी पुन्हा असे साठे करून वाळू विक्रीचा व्यवसाय जोरात आणि जोमाने सुरू असल्याची माहिती मिळते.